बाबा
डार्म तुडी मार रे, डार्म तुडी मार.
<laughs> बाबा कशात बाबा कशात <laughs> डरमात.
अरे ती हे पारस डार्म तुडी मार लवकर. डबच्या गोट्या बिट्या जायला कपालात एकदा चाललाय. बाई डब कसा पडला.
इन्सिडन्स आपल्याला अथर्व नक्की काय झालं त्या दिवशी सांग जरा आपल्या पब्लिकला.
वाघा वाघा नाही तो रितीच आहे ना, रितीचा त्याची बकरी नेलेले.
<laughs>
सकाळी संध्याकाळी सकाळी मनीष आमच्या इकडे.
पारस हो टीम पाडलेली आहे. एका टीमचं नाव आहे पांडवास आणि एका टीमचं नाव आहे पांडवास. अरे जा ना अरे धीरज.
ए जर्की
तर मंडळी, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल. नमस्कार मंडळी, तर आजचा व्हिडिओ चालू होतोय थेट कबड्डीच्या मैदानातून. आमच्या इथे कबड्डीच्या मॅचेस आहेत आठ आणि नऊ तारखेला. तर आता त्याची तयारी चालू आहे. इकडे मैदान बनवतोय आपण आणि इकडे हात वगैरे बघा, सकाळपासून आज आपण तयारी करतोय आणि जानेवारीच्या आठ आणि नऊ तारखेला ती स्पर्धा आहे कबड्डीची. तर पूर्ण आपण ती देखील तुम्हाला दाखवणार आहोत आणि आजचा दिवस आमचा कसा जातो ते तुम्हाला दाखवतोय. जवळजवळ अर्धं काम आमचं झालं आहे थोडंफार. आता थोडीशी लेवलिंग केल्याच्या नंतर मग सोप वगैरे द्यायला आपण माणसं लावलेली आहेत. तर बघा, आणि आज मजा येईल. आज सगळी आपली बच्ची कंपनी पण आहे सगळी, ती देखील आपल्याला मदत करणार आहेत.
अरे हो कुठे करतोय?
अरे लाईन ला पाहिजे, लाईन ला.
सोडतो काय एकाच लावेल.
हा जा- जाऊ दे, राहिले तू राहू दे, चल. आता मारा कुठे बरोबर. अरे माने बरोबर जरा. अरे ये ये
अरे अरे
आर्यन,
अरे तो धडपडताय मला असा.
आहा,
जोर लगा के
कुठे जाताय तुम्ही?
शाबास शाबास. अरे वाकडा गेला ते पोरांनो. हा तुम्ही थांब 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 थांब, एक साथ खिचा. काय नाही, खेचली ना बरोबर नीट.
काय चाललं? लोड उचलणार आहे.
काय
तरी अरे मी दोघंच घेतो तिकडे एका साईडला.
येत नाहीये.
हा तर बस, तर बस, अतुल बस, याचं बस सेम. येस येस, तू बस, जा तू वर जा.
एक खेळते. यश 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 बस.
ए आर्यन बसतोय.
आर्यन बसला की मजा नाही रे.
माने थोडं सावकाश बोला. खाली खाली बिंदास बसून राहा.
म्हणलो की आडवा गेलो की काय करतो?
चप्पल काढ, चप्पल काढ.
नो चप्पल, चप्पल ग्रीप भेटते.
थांब ए, थांब, मला सरळ थांब रे. हा घेऊया, एक दोन तीन.
साई तू सरळ कर.
सोडू नका ना बावलेट.
तू सोडतोस कशाला?
बावलेट आहेस काय? अरे सोडता कशाला अरे?
सोडतोस कशाला?
ए भाई बसला भाई तू तू
इथं हीच लाईन आहे ना रे.
हो.
बस, तू परत बस, परत बस.
मी बसलो मागे थांब, नंतर बसतो.
पुढं मी पाठी जाता. अरे काय वा, त्यांना मजा वाटते. अरे अरे अहो दोन हातान पकड.
तर मंडळी खूप अशा मेहनतीनंतर थोडीशी लेवलिंग करून आमची झाले आणि आता सगळ्यांना भूक लागली. आणि धीरज दहावीचा दहावीचा विद्यार्थी.
बिनकामी बिन बिनकामी विद्यार्थी.
आणि आता आम्ही चाललो जेवायला. मस्त की घरी आपल्याला जेवायला केलेलं आहे सगळ्यांना, जाऊन जेवूया. हा एक बिनकामी माणूस आहे आमचा, काय काम केलं नाही येऊन. तर बघा आज मजा नाही. आता संध्याकाळी परत आम्ही क्रिकेट वगैरे खेळणार आहोत आणि खूप अशी धमाल करणार आहोत दिवसभर.
गेलास काय रे? त्यांच्या काय बघायच्या आवाचा पोपट. तर त्याला हरला पहिलीच मॅच.
आणि आर्यननी शाळेतल्या मॅचेसमध्ये फायनल मारला नाही, बिनकॅमी कॅप्टन.
बिनकामी नाही एवढा स्टार लावशील तो पण दाखव.
आणि हा बघा अजून एक बिनकामी माणूस.
बिनकामी टर्न.
स <laughs> बाबा कुठे मारली?
बाबाला कुठं लात मारता दाखव त्याला. बाबा विचार, बाबा उडी तरी मला काय मॅच येणार काय.
आणि बा बाबाची तुम्ही क्रिकेट खेळाची रील पण बघितली असेल इंस्टाग्रामवर, आपल्या इंस्टाग्रामवरती अकाउंटवरती अपलोड केलेली आहे. बॅटिंग करायची निंजा टेक्निक बाबाची. <laughs> दीप आणि दीपनी रेकॉर्ड करून आला लाठीकाठीत ना.
दीप टाकल्या.
दीप किती तासाचा?
एक तास एक मिनिट एक सेकंद.
इकडे पुढे कॅमेऱ्यात बोल.
एक तास एक मिनिट एक सेकंद.
हा लाठीकाठी फिरून आलाय आणि रेकॉर्ड करून आलाय. आणि इकडे आमचे दोन अजून छपरी आहेत आणि हा अजून एक छपरी.
छपरी नाही भाई, तो एकमेव भाई.
तुमच्या मॅची कधी आहेत रे?
मात
वयोमर्यादित मॅची पण असतात आमच्याकडे, एक एक दिवसाच्या असतात रविवारी. आणि खरी म्हणजे मेहनत त्याच्यासाठीच चालू आहे, कारण आता मोठ्या मुलांच्या मॅचेस झाल्या खुल्या गटातल्या की नंतर लगेच ह्यांना पण संधी असते स्पर्धा भरायची, त्यामुळे मदती खास मदतीचं येण्याचं कारण हेच आहे ना आर्यन.
चालेल चालेल.
<laughs> मस्त आहे की आता जेवायचं आहे. सगळी पोरं आता इकडे विहिरीवरती आपले हातपाय धुत आहेत.
ग्लास तर घे.
ग्लास कशाला? हा
धीराची शेवटची सरस्वती.
इकडे मस्त आहे की हातपाय धुतोय आपण पण आता हातपाय वगैरे धुवायचे आणि
आज ना.
बाबा डेटॉल.
जेवायला जाऊया. मम्मीने जेवायला केलेलं आपल्याला.
बाबा
बाबा
डार्म तुडी मार रे, डार्म तुडी मार.
<laughs> बाबा कशात? बाबा कशात?
अरे ती हे पार डार्म तुडी मार लवकर.
<laughs> डरमात.
काय
हाय पाणी बाबू टप भरलेला आहे.
ए दीप दुप्पट उडी माराय.
दे त्या बाबा दाखव ना.
माझं पूर्ण नाही.
अरे बाबा थांब की.
कुठला बाबा बैल
थांब बाबा थांब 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 थांब.
ए, तो घे ना हातात. मग आता असा.
पारस याकांडी पारस याकांडी याकांडी पारस याकांडी.
हे बाबा सारखं काम करत नाही अरे आर्यन घाबरतो हा फेकायला पाण्याला.
अरे बैला बैल चला ये घे आता उचल.
पहिला.
काय टेन्शन नाही, आपण ठेवू देऊ. निवडायचीच आहे मला. आगे एकच वाद आता इकडचा इकडचा संपवणार.
ए, उठ, हा पाय धुले.
आला काय रे? अरे ये माझा टपरा कुठे घेऊन जात आहे? मग घे.
ए, थांब जरा. वा.
अरे ब बैला.
दे, इकडे बाजूला.
हा हा हा.
अरे ये. माझं घ्याल तर.
तुझं घेणार का माहिती शाळेत फुटफुटी येते मारायची त्याच्या.
आ- आर्यन इकडे बघ.
आ बाहेर धीरज दा ये तुझा भाव तुझा भाव
अबघ, हा पारस.
टाकल्यात घालून.
बाबा
ये
पाहिलं त्याला
त्याला आ, कपडे धुवायचे
मारीन.
बाबा बाबा मी बिझी बाबा.
मी पण भिजवी.
बाबा बाबा हात पाय धुतोय.
बाईल्या.
ए द्या बैल कशा आहे रे? आम्हाला पाणी तरी दे ना कोणाला काय.
तू बाहेर जा चल. हात पाय धुवून जा.
घे तू.
ए बाबा ठेवणार रे.
ए बाबा
आपल्याला भेटला सेम चला.
माझ्या पुढचं पाणी येतील. चल
चल बाजूला चल.
कॅम्प कुठे होता?
नाही खेचलं तुझं तर कशाला पाहिजे अरे.
आणि भिजवला पायाला होतं काय करतो?
हा
मग खारी आणायची.
नाही
आता इलेक्ट्रिक सायकल घेतलीस कशाला?
हे साबण.
अरे पोरींसोबत शायनिंग मारला
शायनिंग मारायला.
बरोबर बरोबर.
एजीवाल्या एजीवाल्या
आता एजीला जाईल ना पुढल्या वर्षी, तेव्हा तो
लगेच पुढे बसून रेडी घेऊन
हे काय गं अवस्था.
तर बॅटरी बिटरी घेऊन जाऊ मी मधीच. डोपा फुटलो शेजीला डबची पहिली बस माझीशी असेल. डबच्या गोट्या डबच्या गोट्या बिट्या जायला कपालात एकदा झाला.
दीप
बाई डब कसा पडला.
अंगण्यात गेला दीप, अंगण्यात गेला, अंगण्यात गेला.
अशी मित्रमंडळ जेवायला बसलेले सगळे, भोजन व्यवस्था चालू आहे. दीप
अण्णा पाणी नाही दिलं रे बाबू, आधी इकडे जरा पाणी दे पोरांना.
मंडळी, तर मंडळी आत्ता वाजलेत बरोबर संध्याकाळचे पाच आणि सगळी छोटी बच्ची आलेत आता क्रिकेट खेळायला. तर आता आम्ही जातोय क्रिकेट खेळायला आणि एक रील पण आम्ही शूट करणार आहोत. ती रील तुम्हाला देखील इंस्टाग्रामवरती पाहायला मिळेल. आणि आता क्रिकेट खेळायला जातोय, बघूया किती भांडणं काय काय होतंय, मारामारी होते कुणाकुणाची. कारण आम्ही क्रिकेट खेळायला गेलो संध्याकाळी की खूप एकदम चिडाचिड वगैरे मजा असते. तर जाऊया आता खाली.
बघ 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 बघ, पार्टनर बघ.
हा हे आमचा बायल्या.
लपून लपून देखी.
ए बायल्या,
पण ए चला ए चला
चल आवा उडव, चल उडव ना.
लोलतो किती कुठे गाडी.
काय कधीच उडवताय आवा.
चल ए. अरे आधी तरी व्हिडिओ गेली असती. चल ए चला.
चला.
आवाजात
अरे हा पाठी पाठी का लपतोय?
आवाजच्या लपलेला क्लिपची व्हिडिओ झाले पूर्ण.
हवा किती सिक्स मारणार आहेस?
समोर समोर वाघ येईल तर बघा र. ए, तुला काय कोण खाणार घेणार तरी समजणार नाही जा.
तुझं रक्त पुरायचं नाही त्याला.
सगळी बोल इथून कोणच राहणार नाही.
तर मंडळी आलेले आहेत आता आम्ही क्रिकेट खेळायला. आमचा मैदान आहे आणि इथं आज यायला खेळायला सगळेजण थोडी घाबरत होते, कारण एक इन्सिडन्स झाला इथे अगदी चार पाच दिवसापूर्वीच. बाबा काय झालंय सांग जरा.
तिथे वाघ होता, वाघ.
<laughs> तिकडे वाघ दिसला होता आणि इन्सिडन्स आपल्याला अथर्व नक्की काय झालं त्या दिवशी सांग जरा आपल्या पब्लिकला.
वाघाने तो रितीचा आहे ना, रितीचा त्याची बकरी नेलेले.
<laughs>
सकाळी संध्याकाळी सहा वाजता.
संध्याकाळी सहा वाजता आणि इथूनच त्या वरच्या बांधातून, म्हणजे खरी गोष्ट आहे, इथे रितेशच्या बकऱ्या आहेत ना, तर त्या बकऱ्या चरायला आणणार होता आणि नेमके त्या वरच्या बांधावरून संध्याकाळी सहा वाजता वाघाने बकरी नेला नव्हती.
का राहिला बॉल?
त्यामुळे आता सगळे इथे घाबरत आहेत, पण आम्ही खेळणार आहोत. डर के आगे जीत है, माउंटेन ड्यू माउंटेन ड्यू. दीप काय वाटतं तुला आज? हा काय होत आहे?
पाटील जाणार
कुठे सिक्स झाला नाही.
शेवट.
चला सुरुवात करूया. टीम वगैरे पाडू आता, पोरं येत आहेत हळूहळू.
नाही तर रक्त पुरणार नाही फक्त. या साईडला काय?
आता चांगला बॉल खाली गेला.
वाटत नाही. अरे मेल व्हिडिओ चालू नाही ना?
हा झालं.
सुटला सुटला.
हा ठीक आहे. आता एका टीमचा कॅप्टन रुद्र आणि एका टीमचा कॅप्टन आवा. हम्म.
टाक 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 करायचा लगेच.
ए रुद्र तू सुटलास.
<laughs>
हा.
नाही धीरजचा पाठीचा पाठीचा
ये त्या त्यासाठी
रुद्र आहे.
बाबा तुला घ्यायला एवढा विचार का करताय?
दीप दे.
बाबा सकाळ भुकाने मनुष्य आमच्या इकडे.
रे.
पारस हो टीम पाडलेली आहे. एका टीमचं नाव आहे पांडवास आणि एका टीमचं नाव आहे पांडवास.
मग आमची पहिली बॅटिंग ना, अँडवास टीमाची बॅटिंग ना.
आता मॅच
चले जा.
टीम वगैरे पडलेले आहेत आणि आता आम्ही सुरुवात करतोय खेळायला. सगळे तयार आहेत. चला ये. आता आमची पहिली बॅटिंग आलेली आहे. टॉस झालाय, पहिली बॅटिंग आली आहे. आमचा कॅप्टन फडतूस आहे. काय का बिनकामी कॅप्टन,
आवा
आवा बिनकामी कॅप्टन आमचा, काय कामाचा नाही. आणि तिकडे टीम बघा, ती पांड नाही आंडवास टीम तिकडे गेलेली आहे आणि इकडे पांडवास.
थंड आणून देणार आहे कॅप्टन, थंड आणून देणार आहे मग.
ती बाबा फक्त आणि फक्त बॉलिंग करायला येतो, फिल्डिंग आणि बॅटिंग करता येत नाही.
आणि नंतर शिव्या घालतो.
<laughs> इकडे ये, तुझा सत्कार करूया.
खरोखर आपला कॅप.
पाच बॉल डॉट केले मेल्या.
ए थांबा, ए, सत्कार ये, सत्कार ये.
<laughs> आणि पहिल्या बॉलात आउट झालेला सत्कार करायला जातोय. पाच बॉल डॉट खाल्लेला आता.
आमचे कमेंटेटर अथर्व रांगले,
आणि सुपरवायझर.
छोटासाच माई गेला. आणि आता स्ट्राईकला पाय म्हणजे किती वीस.
बिनकामी माणूस बघा.
ए वाईट आहे, चल आर्यन वाईट आहे.
चल चल कितना बॉल आला वाईट आहे चल.
सात हजार टोपी विसरून गेलेलं आहे.
आणि आता
घाबरताय बॉल आणाय जायला. अरे जा, कोण नाही, जा रे, नको जा रे, इथंच जाय जा. अरे जा ना, चौकात जा, चौकात जा, जा नाही रे कोण आहे. अरे जा ना, अरे धीरज. अरे अरे नाही जा कोण, अरे जा रे धीरज. ह्या बांधाच्या पुढे ही सगळे प्लेयर सगळे पुढे उभा आहेत. तो पहिला बांधा आहे ना, त्या पहिल्या बांधाच्या जर पुढे तू डायरेक्ट बॉल मारलास तर माझ्याकडनं थंडा तुला. चल
एक लिटरचा
सहा बॉल मधला एक समोरचा बांध पार झाला पाहिजे पहिला.
पहिला कट
कट कट नको आहे, कट नको आहे बॉल.
चुत्या साला बॉल कसा टाकतोय रे. चौका गेला. दीपला अण्णाला एक थंडा आहे, एक रुपयेवाला थंडा दीपला.
कोणतरी तुझे दहा रुपये उचलला
माझ्याकडे दहा रुपयेच नव्हते.
त्या फोनवर होते.
फोन वरती ते माझे नव्हते. माझा फोन कुठं आहे?
कुठे घेतले?
ए जर्किन.
ते जा मोबाईल घे. तर मंडळी असा होता आजचा दिवस आणि आता आम्ही चाललोय घरी खेळून. तर आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग कसा वाटला त्यामुळे नक्की सांगा. आणि आमची छोटी मंडळी ती पण अगदी स- सुरेखरित्या इंस्टाग्राम वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील, तिकडे जाऊन पण आपल्याला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ त्या ठिकाणी पण पाहायला मिळतील. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर भेटूया अशाच एका पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आता थांबतोय, धन्यवाद.